karmala तालुक्यातील केम येथील ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थानच्या अन्नछत्राचा 11वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त 56 भोगाचा नैवेद्य श्रीस दाखवण्यात आला. यामध्ये सुवासिनींनी वेगवेगळे पदार्थ आणले होते. हा नैवेद्य भाविकांचे लक्ष वेधून घेत होता. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता श्रीस अभिषेक, 8 ते 10 यावेळेत सामुदायिक सत्यनारायण महापूजा. या पूजेसाठी एकूण 21 जोडपे सहभागी झाले होते. तसेच 10 ते 11 या वेळेत हरिभक्त परायण रवींद्र परेराव महाराज सोयेगाव यांचे किर्तन झाले. या किर्तन सोहळ्यास हरिभक्त परायण सुप्रांजली ताई बेंद्रे व गायक रमेश तळेकर यांनी साथ दिली. तसेच तबलावादक नारायण टोपे यांनी देखील साथ दिली. किर्तन झाल्यावर सत्यनारायणची उत्तरपूजा करण्यात आली. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आलेल्या हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी श्री उत्तरेश्वर देवस्थान कमिटी व उत्तरेश्वर रक्तदाते संघटना ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
तोची एक दान शुद्ध. तोची एक.